चल दरी पोरग तू ना कायमच गुळगुळ असते बाबा. अरे लोकांचे कांदे काढाय आले आता अजून आपल्या गावात मायना त्या कांद्यात.
हा.
तू चल काना काना.
काय बाई नुसती.
आज आहे ना तो की गबाळ आहे ना सगळं झालं पाहिजे ना.
म्हणजे काय एका दिवसात होत असतं काय?
मग काढावंच लागेल मग एका दिवसात होत असतं का म्हणजे काय?
हा.
मग बसते का 15 दिवस याच्यातच.
आलोय तिसरा पारान.
एक काम कर, पोरग आता पोरग हातात घेऊन तू गबाळ काढणार आहे काय?
मग आता कुठं टाकू त्याला?
दर हे माय पांचे दर त्याला तिथे बसव.
आणि माती खाल्ल्या.
अरे पण तू घरून येताना त्याला काहीतरी आथरायला आणायचं काय, तू ना तू लय अवघड आहे. दर आणि त्याला माती नको खाऊन देऊ ना, नाही तर माझ्यासारखं गोरपान पोरग होईन.
तुमच्यासारखं गोर पण बाई.
हा तुला काय काय गोष्टी कळते? अरे तुला लय समजून सांगावं लागत रे बाबा. तू कशी गायब पडली तू पडली बुवा.
भगवाना दर इथं बस. माती नाही घ्यायची, फटका वडीन मग मी.
चलू दे टाइमपास तसाच तुझा. आणि मला लाव का आम्हाला.
काढते ना.
हा काढ.
करू का नको काम, जाऊ घरी.
ए बाबा कर बाबा, तू आहे ना आधी लागाय मला टाइम नाही. अरे लोकांचे मार्केटला चालले आता आपली निदान गाबाळ तरी काढ.
मार्केटला चाललेत, गेले लगेच मार्केटला. काय बोलते
गाबाळ कुठून आले काय नाही, गाबाळ तू आहे सारखंच आहे.
ती तुमच्यासारखं आहे चिकटून बसायला.
हे असं काय मागच्या बारीने म्हणलं जरा व्यवस्थित खुरपेव माग गाबाळ नको ठेवते, तू याच वाटेच राहिलेलं आहे सगळं.
हा बघा तर माझ्याच वाटेचं राहीन लगेच. आणि तुम्ही जणू काय लय आता काम करून.
कुठं मला बायको भेटत नव्हती बाबा, तू तरी गाळ्यात बरी बरं बरं झालं तू भेटली अशी कटाळखोर.
आणि असं टाकतात का
राहू दे तिथे वरंब्याला, तोच टाकलंय मला सांग उचलायला.
वरा?
या काम डबल करायची पाळी आणती कवर सांगावर तुला.
काय काय करतात काम काय त्यांचं बघावं तर.
बर तू असे असे कमरा हात देऊन गबाळ उरकत का?
काढताय ना तुम्ही?
अरे कना कना वाक्य जरा तर. अरे बुवा तू जरा ही कर, काढ पटापटा, का इथंच टाइमपास करीत बसाय. अरे तू काढला का इथं घरचं बघू का बाहेरचं बघू, लय डोक्याला ताप आहे माझ्या.
मी नसते काढीत, जा.
तू आहे ना अरे कसं कना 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 काम करीत जायचं तिथे ती टाकून. हो का आला का फोन बी लय माया माग बाबा लय उद्योग. आता हे कोणाचा ताप आहे? तो सावकार. हॅलो,
अरे तिथे काय करतो तू, कुठे आहेस?
अरे अहो कांद्यातलं गबाळ काढतोय सावकार.
आणि मग मी तू महिन्याचा वायदा केला होता मला, पैसे का नाही दिले आणून?
अहो आज तर अहो सावकार आज तर महिना भरलाय.
हा मग पैसे द्यायला येतो मी आता मग.
पैसे न्याल. अहो सावकार एक काम करा, कांदा आहे ना, कांद्यातलं गबाळ काढतोय, एक महिन्याचं जाऊ द्या.
तुला तू मला काय बनवायला निघाला काय? महिन्याचा वायदा दिला होता तुला, आधी वायदा संपलाय, मी आता येतोय तुझ्याकडं.
अहो दिलाय मला मान्य आहे सावकार, पण तुम्ही एक काम करा राव, एक महिनाभर थांबा ना, तर जरा थोडी कळ काढा.
जमणार नाही, मी अजिबात थांबणार नाही. अजिबात लबाड्या करायच्या नाहीत माझ्या संग. तुला माहिती आहे माझा व्यवहार कसा आहे.
बघ अहो यावर हाय सावकार, पण तुम्ही ना थोडं माझ्याकडे, मला काय म्हणायचे, तुम्ही थोडंसं थांबा, एक महिन्याच्या आत तुम्हाला मी काहीच नाही ठेवीत.
अजिबात थांबणार नाही. तू काही बी बोलायचं नाही, मुदत संपलेली, आता मी येतोय तुझ्याकडं.
अहो असं नका करू राव.
नाही नाही, पैसे गोळा करून ठेव, मी आलो लगेच तुझ्याकडं.
अहो गोळा करा, काय वावरात पैसे आहेत का?
तुला सांगितलं ना, सावकार म्हणतात मला, नियम म्हणजे नियम आहेत माझ्याकडं.
अहो नियम आहेत, पण तुम्ही काहीतरी इकडं तिकडं करा राव.
तू काय केलं महिनाभर? महिनाभर काय नाही, काय केलं तो काम तुला कळत नव्हतं का?
अहो ते कांदा काढाय आलाय माझा.
जमणार नाही सांगितलं ना. मी आता तुझ्याकडे येणार आहे, मला पैसे पाहिजेत.
अहो सावकार, अहो सावकार ऐका राव.
जास्त बोलू नको, पैसे पाहिजेत म्हणजे पाहिजेत. एकदाच सांगतो तुला मी, परत सांगणार नाही. मी येतोय आता तुझ्याकडे, ठेव फोन, चल.
बरं जाऊ द्या तुमच्या हिशोबाने, तुम्हाला काय करायचं करा. बघ
तुम्हाला अक्कल नव्हती का? 2 महिन्याच्या वायद्यावर घ्यायचे ना, लगेच एका महिन्याच्या वायद्यावर घेऊन बसले.
अरे पण मला असं वाटत होतं का आपला कांदा एवढा लेट होईन.
आता काय करायचं सांगा? कुठून आणायचे पैसे?
आता काय करणार बा आता?
का गावात द्यायचं त्यांच्या हातात?
आता तूच काहीतरी डोकं चालू, त्या सावकाराला सांग जरा तू समजून.
आता माझ्याकडं काय नाही, नाही तर दिले असते त्यांना पैसे.
बरं बघू, येऊ दे आला तर काहीतरी, आता काहीतरी करावंच लागेल आपल्याला. तो माणूस काय ऐकणार नाही आता. तुला माहिती ना तो माणूस कसा आहे. अरे माझं तर डोकं फार आउट झालंय बुवा, आता काय करायचंच काय बुवा.
काढा गवत काढा, मी पोराकडे बघते.
ती पोरग बघ चोक चोक माती खायला लागलं ती.
ए टमाने माती नाही खायची.
तुला सांगितलंय. आयला आली बाबा कटकट टोक. आता ह्यो का माणूस सोडीन का आपल्याला?
आता काय बाबा अवघडच झालं.
हा
आता काय करायचं?
लय डोक्याला चिनी बाबा, आता काय हाय ती बरं आहे.
तिथे चल चल बोल, कर काय करतो, चल लवकर.
बोला सावकार. आता काय करू सावकार, बघा ना तुम्ही माल बघा. अहो काढाय आलाय माल.
मी काय करू माल बघून तुझा?
अहो पण काढून तर देता का नाही?
मुदत आपली संपली का नाही?
अहो मुदत संपली सावकार.
मग तुझं बोलायचं कारण काय?
अहो सावकार थोडे दिवस थांबा ना अजून.
मला समोरच्याला द्यावा लागत येत लगेच तुझ्याकडून घेऊन. माझा व्यवहार असतो टायमा टायमाला, असा तुझ्यासारखं नाही.
अहो सावकार मान्य आहे मला सगळं, पण एवढा माल तर जाऊ द्या माझा.
मला तर मी काय करू तुझ्या?
मग आता कोण द्यायचं मला काय काय?
तू काय कुठून आणून दे मला पैसे, मला पैसे पाहिजेत माझे, चल.
आता मी तुमच्याकडूनच आणतोय.
दुसरे कोणाकडून बघ, गांढरा कोणाकड, पण पैसे पाहिजेत माझे मला.
असं काय बोलता?
काय बोललोय? पैसे बोलत आहेत माझे पैसे.
काय बोलता असा? हा पैसे बोलत आहेत मग काय काही बोलायचं?
तोंड गप ठेवायचं पैसे. तू दी पैसे मग, चल पैसे दी.
काय दी?
बाई माणसाला दामदट करून पैसे नाही मागायचे.
मग हिचं तिथे हिचं लय तोंड चालत आहे.
हे बाबा जाऊ दे सावकार, थांबते
हा
तुम्ही का बसा, तुम्हाला नाही माहिती हे लोक कसे असते तर.
महिनाभर.
ह्यांना कसं ओटणी आणायचं हे बायांनाच माहित असतंय.
कसं असतं म्हणजे लका पैसे मागताना तर पर हातापाया पडत होते भिकारेवानी. लाजा नाईट वाटतात तुम्हाला पैसे घेताना.
हा आम्ही भिकारी नाही तर, आम्ही भिकारी नाही तर.
तिथे तुला सांगतोय पैसे
अहो
हा
नाही दिले.
सावकार माझा ऐका राव, एवढा माल जाऊ द्या माझा, नका नादी
मला मला
तुम्ही शांत बसा.
लागू तिच्या.
सांगू नको, हिचं तोंड आवर पहिलं, नाही ते सगळं घरदार बंद करीन तुझं.
हा तोंडावर करा बरं, कसं
नाही नको असं नका करू,
हा
करते मी पण बघते.
ऐका मी आहे ना तुम्हाला, मी तुमचे पैसे देतो, मला फक्त माझा एवढा कांदा जाऊ द्या.
तुम्ही कळकळ करूच नका, का बसा तुम्ही आता.
अरे तू ऐक ना,
काय तुम्ही काय करता, करून करून काय करता?
हिला सांग जरा समजून नीट, पैसे बोलत आहेत माझे पैसे.
हा पैसे बोलत येत ना, दिसतंय आम्हाला पैसे बोलत येत.
का नुसतं तोंड चरा चरा चलतंय तुझं. पैसे टाक मग माझे.
पैसे नाही देणार चा, काय करता?
नाही देणार
हा नाही देणार जा.
ए असं नको, असं नको बोलू बाबा, तू ऐक ना.
तुला घरात पाऊल नाही टाकून द्यायचो. तू काय समजलीस?
हा
सावकार म्हणते सावकार.
हा सावकार म्हणते सावकार, तिकडे
हा
बरं
बघा सावकार की.
पैसे बोलत आहेत माझे पैसे.
सावकार मी पैसे देतो, एवढा माझा कांदा जाऊ द्या, मी पैसे देतो, हिच्या नका नादी लागू राव तुम्ही.
हा ना
तुला 2 दिवसाची मुदत देतो मी अजून. तुला बघ 2 दिवसात काय
अहो तुम्ही
ओ सावकार
होतंय का.
ऐका ना, तुम्ही सावकार शेती तुम्ही बी करता का नाही?
तू गप्प बस.
ह्याच्यात बघा माल माया काढा आलेला आहे, मी फक्त एवढा माल जाऊ द्या, मी पहिले तुमचे पैसे देतो.
महिनाभर थांबून पण डबल व्याज द्यावं लागन बघ मग.
डबल याच काय याचं?
मग थांबायचं कारण काय? मग आत्ता टाक पैसे.
आता टाक पैसे. नाही देणार मी म्हणलं ना, आता नाही देणार पैसे. पैसे काय मग आमच्याकडे नाही तर.
तुला काय सांगितलं लक्षात आहे ना?
लक्षात आहे सावकार, तुम्ही थोडी कळ काढा राव, एवढा माल आलाय माझा.
हा मला मला पैसे पाहिजेत. आणि वर त्या बायकोला नीट वळण लाव तुझ्या. निस्ती चरा चरा बोलते निस्ती.
अहो सावकार आमची लेकरं बाळ घेऊन वावरात येत राव ह्या पैशाच पाय तुमच्या.
काय काय बोलता तुम्ही
अरे माझ्या पैशासाठी मग तुम्हाला जगायचं नाही काय तेव्हा?
अहो मग पैशासाठी चाललंय ना, कसं सोन्यासारखं लेकरू आहे आमचं, हो का तिथं आथरून टाकून ती पोरग बसावलंय.
मग अरे तुमचं लेकरू आहे, मग मी काय करू त्याचं? माझे पैसे.
अहो तुमच्या पैशाला कुठं नाही म्हणलोय का मी?
सावकार? बघा तुम्ही माझ पैशाचं जर काढलं ना तर मग मी काय काय उकरीन ती बघा.
अरे म्हणजे काय मी काय चिचुका दिलेत का तुम्हाला? पैसे दिलेत ना, काय उकरून काढी ती माझं?
मग चिचूक काही काढेन जे हाय ती.
काही काढीन म्हणजे काय?
ए बाबा नको नादी लागू, ते माणूस लय आपाटी नको, मी बघतो ना माया पद्धतीने.
काय आपट आहे, काय करतेन ते, काय करतेन ते, काय करतेन?
लका ही मला कुशल माघारी तोंडावर बोलायची काय करते म्हणजे काय? मी पैसे दिलेत लका तुला मग.
सावकार तिचा आहे ना जरा थोडा तापड स्वभाव आहे, त्याच्यामुळे तिचं नका मनावर धरू राव.
अरे असला काय तापड स्वभाव माझ्यासारख्याने अशी निपासली असते धरून काना खाली. मग
हा तेवढाच तुम्हाला जोरात दाखवता आला, दुसरं काय करता आलं तुम्हाला? काय केलंय तुम्ही?
काय केलंय म्हणजे तुला माहित आहे का?
हा बायकोला दाखवून ठेवायची घरात.
अशी 3 पोरं आहेत मला. तुला काय माहित? तुला आहे ना माहित? मग
मला आहे माहिती, पण तुम्ही नका नाही नादी लागू राव.
अरे मग हिला गप्प बसव ना तू. आणि माझ्या पैशाचं काय?
काय गा बसव, काय गा बसव, काय गा बसव?
ए अगं तू ऐक, तू एक काम कर, तू ऐक ना, नको नादी लागू त्यांच्या.
अरे हिला घरी दावणीला बांधायची ना, ही कायला आणली मोकार इथं?
अहो हिची जीवा,
हा तुमची बायको ठेवा ना दावणीला बांधून. हा
अरे मला उलट बोलत म्हणले काय मी सावकार आहे का भिताड आहे मला?
अहो सावकार माझी नको नको केली तिने, तर तुमचं काय आहे घेऊन बसले,
अरे ते तू मी पैसे तुला दिले, तू माझे पैसे दे मला, बाकीचं काय सांगू
पैसे
नाही देणार जा,
नको.
देतो मी.
अरे उघड उघड मग ती नाही देणार म्हणजे काय?
नाही देणार.
ए अरे असं नको ना बोलू तू.
तुम्ही गा बसा.
अरे तू कशाच्या जोरावर बोलतीस?
कशाच्या जोराव? मी शांतीच्या जोरावर बोलते.
हा
बोला काय बोलायचंय ते
अरे कोणत्या शांतीच्या जीवावर बोलती तू?
माहिती मला सावकार, नका सांगू मला.
सगळ्या गल्लीतल्या ना गल्लीतल्या बातम्या मला माहित असत्यात.
ही काय म्हणते काय मलाच कळलं. काय काय माहिती तुला?
ती शांती सांगू काय तुमच्या बायकोला जाऊन शांतीचं तुमचं काय ती.
हा अरे बाबा तिथे बाबा गप कर बाबा, पाया पडतो तुझ्या. मला 4 महिन्यांनी ती पैसे, काय अडचण नाही माझं. काय नाही नाही जाऊ दे, ते माल निघाला पाहिजे तुझा.
का हो, सावकार, अहो महिन्याचाच केलता मी वायदा तुम्हाला.
अरे मला बी कळकळ आहे तुझी शेतकऱ्याची, निघाला पाहिजे सगळं. ए बाबा कुणा बोलू नको कुणाजवळ बाबा, पैसे देऊ नको वाटल्यास, पण बोलू नको.
आता लय कळकळ आली बाई.
हा
मी तुमच्या बायकोला जाऊन सांगन, तुम्ही जर पैसे मागितले तर मला.
अरे नको बाबा, तुझ्या पाया पडू का आता? पाया पडतो पण नको नको नको, कोणाला सांगू नको.
नाही नाही
मला पैसे नको, सोडून दिलं पैसे, पैसे सुटलं तुम्हाला.
एवढं एवढं उदार झाले तुम्ही माझ्या.
मग आपण आहेच मोठा माणूस तर काय उदार उदार तुझ्याजवळ. मला तुझी किव आली बाबा शेतकरी.
हो हो हो.
अहो याला म्हणत्यात बायको.
नाही बायकोच आहे पण बाबा तिथं तोंडावर कुठं बोलू नको म्हणावा, काय माझं नको वाटोळ करू नाही तर माझा संसार बोर्ड. ए बाबा जातो मी, पाया
हे
आहेत ना तीन, आहेत ना तीन पोरं.
पडतो, परत नाही येणार तुझ्याकडे इथं. ते जाऊ दे आता, मी नाही येणार परत आता, पैसे सुटलं सुटलं. ए चल ड्रायव्हर चल चल
कशी डोकेबाजी रे तू.
मग तुम्हाला म्हणलं तर गप बसा, तुम्हाला कळतच नाही.
अगं बाई मला काय माहिती ह्यो माणूस आहे ना कोणाला चहा पाजीत नाही काय गाई.
मग ती बाईचं डोकं आहे, ती कुठं पण चालत.
अरे अरे अशी बायको भेटायला सुद्धा नशीब लागत आहे.
आता सुटले की तुमचे पैसे, कशाला टेन्शन घेता.
अरे रे रे, लय एकच नंबर हुशार आहे तू.
आणि मग डोकं आहे ती माझं.
अहो सावकार सावकार पैसे घेऊन
चल चल चल. नको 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 नको,
सावकार.
पैसे सुटले तुला, पैसे नको मला, नको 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 नको, तुझ्या पाया पडतो, पैसे नको मला, पैसे नको, सुटलं सुटलं तुला, पैसे नको नको नको.
अहो बायको देते म्हणली राव सावकार, घेऊन जरा तुम्ही न्या राव सावकार, ऐका राव माझं.
चल ड्रायव्हर, चल ड्रायव्हर लवकर चल. काय नाही काय नाही काय नाही, हा घेऊ घेऊ बघ, नंतर बघू ते, नंतर देतो म्हणले, गरीब आहे ती.
पैसे घ्यायचेत ना? अहो घेऊन टाका, सोडू नका राव.
चला चला चल, नको नको, घे मागं घे गाडी तसं.
अहो गाडी वळवाय जागा नाही राव. अहो कसं घेऊ, ऊसात घालू आता.
लय बाया फाटे.
काय झालं?
काय नाही झालं, काय नाही नाही घेऊन ते कुठं कुठं नाही पळून जात, आपलेच आहेत गावात.
पैसे घ्यायला पाहिजे होते राव सावकार तुम्ही. हा CNG गेला राव माझा एवढा, भाड्याने गाडी करता सावकार तुम्ही. हा
ते जाऊ दे रे, चल तू
अहो कशी रिवर्स घेऊ आता?
बस ना आता.